एका छोट्या गावात एक गरीब पण प्रामाणिक कुटुंब राहत होतं. घर झोपडीचं, छप्पर गळणारं, पण मन मात्र सोन्यासारखे होते. वडील रोज मजुरी करून संसाराचा गाडा ओढत होते. आई घरकाम, लेकरांची काळजी आणि छोट्या शेतात काम करायची. मुलगा हुशार, पण शाळेची फी भरणं कठीण होतं. धाकटी मुलगी लहानशी, पण स्वप्न मात्र मोठे मोठे पाहायची. रोजच्या जेवणात भाकरी, मीठ आणि कधी थोडं भाजीपाला. आई नेहमी स्वतः न खाता लेकरांच्या ताटात वाढायची. माझं माझं पोट भरलंय आधी, असं ती खोटं हसत म्हणायची. लेकरांना कळायचं, पण आईला दुखवायचं धाडस नव्हतं. वडिलांचे हात फाटलेले, अंगावर घामाचे डाग कोरडे पडलेले. तो म्हणायचा, मुलं मोठी होतील, पण आमचं आयुष्य बदलून जाईल. एक दिवस वडील आजारी पडले. मजुरीवर जाऊ शकले नाही. घरचं ओझं आईवर आलं. कर्जदार दररोज दारात उभे राहिले. आईच्या डोळ्यात काळजी, पण देवावरची श्रद्धा कायम होती. स्वामी, माझ्या लेकरांचं आयुष्य उजळवा, ती रोज देवाकडे प्रार्थना करत होती. मुलगा मनाशी ठरवतो, मी शहरात जाऊन काम करतो. तो गाव सोडून शहरात गेला, डोळ्यात अश्रू घेऊन. बांधकामावर विटा उचलणं, उन्हात घाम गाळणं, उपाशी पोटी जगणं, पण त्याच्या मनात मात्र एकच ध्यास, आई वडिलांचं सुख. मुलगी मात्र गावात राहून शिक्षण सुरू ठेवली. कंदीलच्या प्रकाशात रात्री उशीरपर्यंत अभ्यास करत राहिली. आई म्हणायची, बाळा, तुझं स्वप्न माझं स्वप्न आहे. मुलगी हसून म्हणायची, आई, मी अभिमान वाटेल असं काही करेन. काही महिने गेले. मुलगा पहिला पगार घेऊन घरी आला. हातात काही नोटा होत्या, पण त्यात प्रेम भरलेलं होतं. आईने डोळ्यातून अश्रू ढाळले, बाबा, तुझ्या घामाचं सोनं झालं रे बाबा. वडीलही आनंदाने म्हणाले, आता घराचं आयुष्य सुधारेल. मुलगी परीक्षेत पहिली आली. सगळ्या गावात कौतुक झालं. हीच आमच्या घराची शान आहे, वडिलांनी अभिमानाने सांगितलं. शिष्यवृत्ती मिळाली. तिला शहरात शिकायची संधी मिळाली. आई म्हणाली, देवा, माझ्या लेकरांना मार्ग दाखव. हळूहळू घरात प्रकाश आला. गरिबांचं ओझं हलकं झालं. आईच्या डोळ्यातला आनंद मुलाच्या आयुष्याच्या खरी कमाई होती. मुलगा नोकरीत स्थिर झाला. घरासाठी पैसे पाठवत राहिला. मुलगी डॉक्टर झाली. गावात परत येऊन सेवा करू लागली. गावकरी म्हणाले, हे बघा, त्यागातून सोनं घडतं. आई मात्र हसून म्हणाली, माझ्या लेकरांनी माझं आयुष्य उजळवलं. वडील डोळ्यातून पाणी ढाळून म्हणाले, माझं स्वप्न पूर्ण झालं. घरच्या अंगणात पुन्हा हास्य, आनंद आणि समाधान फुललं. शेवटी हाच संदेश, खरं सुख पैशात नाही, तर कुटुंबाच्या प्रेमात आणि त्यागात असतं. आई वडिलांचा आशीर्वाद, लेकरांची मेहनत आणि एकमेकांची साथ याचं नाव खरं कुटुंब आहे. जर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच दररोज नवनवीन कथा ऐकण्यासाठी चॅनलशी जोडून राहा.